संडास बाथरूमही दाखवता. हे बघा, ही बाथरूम आहे, हा संडास आहे. हे नवीन नवीन घर झालं होतं तेव्हा स्वराज अडकला होता, तेव्हा इथून होल पाडलं होतं त्याला बाहेर काढण्यासाठी. ओके, आता त्याच्यानंतर हे बघू शकता इथं काय काय आहे. एवढे मेंटल लोक आहेत ना, आजच्या जमान्यात असं कोणी आहे काय जे हँडवॉश यूज नसतील करत किंवा मग समजा एवढा कोण ओलं केलं बाळा? तुम्ही लहान आहे का गणेशजी? एवढं ओलं करत असतात का लेकराने?
मी नसतो ओलं करत, नळ चालू केला की ते आपोआप वॉश करते.
तर काही लोकांना हा प्रश्न आहे की आमच्या घरात टॉयलेट आहे की नाही, आम्ही हँडवॉश करतो की नाही. गणेशजीचा आणि माझा वाद झाला, मग मी त्यांना सजा दिली की स्वराची तुम्ही आज वेणीच घालून दाखवा. Challenge accepted. की हिला आम्ही बोलू बोलू थकतो, बाई पाणी पे, पाणी पे, पाणी पे. हा असा आहे की तो काही पण खाऊन घेतो, एकदम गावठी आहे. परंतु हे बाई अशी नखरे करते खाण्यासाठी की तिला चविष्ट रुचिष्ट असं पाहिजे, पिझ्झा लाईक. मॉर्निंग फ्रेंड्स, तर हा बघा, रात्री सगळ्यात लेट झोपणारा सकाळी सगळ्यात लेट उठतो, माहिती आहे का? याला झोपलेलं बघून यांची खूप जीवावर येते, यांना असं वाटते त्यालाच झोपू देतात. पिझ्झा केला बा आज मी. हे आमच्या घरातली सगळ्यात चटुरी आहे, माहिती आहे का? हिला चांगलं चांगलं खायला पाहिजे. हे बघा.
कुठे?
काय?
पिझ्झा.
पिझ्झा कॅफेवर असते, घरी नसते. हिला भाजी पोळी जात नाही, मग हिला रोज वेगवेगळं काहीतरी पराठा हे ते करून द्यावं लागते. तर आज केलेली आहे पुरी आणि बटाट्याची भाजी केलेली आहे. डब्बा अजून पॅक व्हायचा राहिलेला आहे. यांचे बर्फाचे मिल जळलेले आहेत 10-12. किती जळले? हां?
15-16.
हां?
15-16.
बस. पोरगा झोपलेला पाहून त्याला असं वाटते की
उठला की पप्पा तुमच्याच मागं टेन्शन.
याले झोपू देते, मला झोपू देत नाही. विचार ना कसं वेण्या घालून देतो. जा ना, आंघोळ बिंघोळ करा, उठा. बस झालं आता, चहा झाला, सगळं झालं. दाढी कटिंग करून या, ते आधी मानवसारखी वाढली. जा उठा पटकन, उठा ना मग, जा ना लवकर.
अहो जातो ना.
हो जा, विचार बरं लवकर, वेण्या घालून देतो. साहेब बहुतेक उठणार आहेत. तर चला, तर हे आमचे बाथरूम आहे, हे आमची लॅट्रिन आहे. कारण आता तुम्हाला माहीत आहे या जगात असं कोणीच नसते की ज्यांच्या घरात लॅट्रिन नाही आहे म्हणून, बरोबर ना?
परंतु एक बाई आहे, ती म्हणते की यांच्या घरी टॉयलेट आहे की नाही. आता हे बघा, मग म्हणसान संडास बाथरूमही दाखवता. हे बघा, ही बाथरूम आहे, हा संडास आहे. हे नवीन नवीन घर झालं होतं तेव्हा स्वराज अडकला होता, तेव्हा इथून होल पाडलं होतं त्याला बाहेर काढण्यासाठी. ओके, आता त्याच्यानंतर हे बघू शकता इथं काय काय आहे. एवढे मेंटल लोक आहेत ना, आजच्या जमान्यात असं कोणी आहे काय जे हँडवॉश यूज नसतील करत, किंवा मग समजा हे काय म्हणतो आपण त्याला, शॅम्पू हे ते यूज नसतील करत. तर तुम्ही बघू शकता हे माझं प्रोडक्ट, त्याच्यानंतर हे रील, स्वराच्या स्कूलचे ड्रेस व्हाईट आहेत म्हणून, त्याच्यानंतर हे हार्पिक टॉयलेट क्लीनर, हे पॉन्स पावडर, हे आमचं हेअर ऑइल आहे. सर्व इथंच असते, कारण स्वराज हात लावतो आणि फेकून देतो त्याच्यामुळं. ठीक आहे. त्याच्यानंतर आता इकडे येऊया आपण. हे बघा, हे बघा, हे हँडवॉश आहे जे की आम्ही यूज करतो. ओके, त्याच्यानंतर हे शॅम्पू आहे स्वराजचं, हे माझं फेसवॉश आहे, हे पेस्ट बरं लय पडलेले आहेत आमच्याकडे. आणि हे बघा, या बाईचं काय करा बाबा तेच करत नाही, कळत नाही मला.
Good morning.
या जगात असं कोणतं घर आहे काय गणेशजी की ज्याच्या घरात टॉयलेट नसेल?
नाही.
संडासले टमाटर काय ते टमरेट घेऊन कोणी जाते का आता बाहेर?
सकाळी.
परसाकडे जाते काय कोणी टमरेट घेऊन बाहेर? सरकार काय म्हणते, ते खत तुमच्या घरातच तयार करा म्हणते, नाही तर दंड आकारण्यात नेते.
नाही तर दंड.
आणि येडीबाई म्हणते याच्या घरात टॉयलेट नाही आहे, हिच्या तोंडात जातो आम्ही करायला. <laughs> चल उठ, चल वेण्या घालून देतो, उठ लवकर. इकडे हो ना, गादीवर विचारता का?
उठला स्वराज, बाय बाय.
हे आमचे साहेब उठलेले आहे. Good morning. उठ ना मा. काय काय करू? झोपू. तर असं असते आमचं सकाळचं रुटीन. उठल्याबरोबर आम्ही सगळ्यात अगोदर स्वराच्या शाळेला सगळ्यात अगोदर प्राधान्य देतो. तिला उठवून तिला पहिले आंघोळीला पाठवणे, ब्रश करायला लावणे, नंतर मग तिला दूध नाश्ता देणे. दूध नाश्ता झाल्यावर ती आंघोळ करते. आंघोळ झाल्यावर मी तोपर्यंत तिचा टिफिन तयार करून ठेवते. आणि तिनं खाण्यास थोडंसं हे करते म्हणून ना ती वीक आहे. म्हणजे जे पौष्टिक आहे ती ते काहीच खात नाही. म्हणजे कांदा खात नाही, लसण खात नाही, कोथिंबीर काढून फेकते, कढीपत्ता काढून फेकते. आणि मग स्वराचा टिफिन झाला की स्वराज उठायची वेळ होऊन जाते. मग त्याला असं थोडंसं उठ उठ म्हटलं की तो मला ना पुन्हा घेऊन झोपतो. तर एक बाई आहे यूट्यूबवर, तिचं असं म्हणणं आहे की माझ्या घरात टॉयलेट आहे की नाही. मला सांगा, या अशा जमान्यात कोणी आहे का जे मग्गा घेऊन बाहेर शिला जाते? नाही ना, प्रत्येकाच्या घरात टॉयलेट आहे. म्हणजे काय बोलावं ना, याला जिभेला हाडच नाही कोणाच्या, काही लोकांच्या जिभेला. तर असो, तर आता इथं स्वरा म्हणत होती माझे पप्पा माझे पप्पा, आणि ती ना केस विंचरून गणेशजीला मागते, कारण की ते हळुवारपणे तिला विंचरून देतात असं तिचं मत आहे. आणि वेणी मात्र मीच घालून देते.
वेणी मलाच घालून द्यावं लागणार आहे, ते फक्त गुत्ती काढून मागते तुमची. तुम्हाला येते का वेणी घालता? द्या ना मग आता घालून, नाही तुम्हीच घाला आता वेणी.
घे.
मग कशी म्हणता? चला बेट काढा तुम्ही, मी तिच्या वेण्या घालतो. चल देवा कंगवा.
तर आज आई घरी नसल्यामुळे स्वराची वेणी मला घालून द्यायची आहे. कधी मी घालून देते, कधी आई पण घालून देत असते, असं नाही, परंतु केस विंचरायला ती गणेशजीलाच लावते आणि म्हणते पप्पा पप्पा माझे केस विंचरून द्या, तुम्ही खूप हळूवार विंचरून देतात, असं यांचं दोघांचं चालू असते. तर असो, तर आता इथं गणेशजीने खरंच तिचे केस खूप छान विंचरून दिले होते, म्हणजे अजिबात तिच्या केसांमध्ये गुंता अजिबात नव्हता. तर आजच्या जमान्यात प्रत्येकाच्या घरात टॉयलेट आहे. हँडवॉश वापरायची सवय टीचरपासून ते प्रत्येकाचे आईबाबा लावतच असतात. ज्यांच्या घरात हँडवॉश नसेल ते साबुने किंवा राखीने, आता राख पण नाही आहे पण खेड्यागावात अजूनसुद्धा राखेचा आणि मातीचा वापर करतात, परंतु शहरामध्ये हँडवॉश काही महाग नाही आहे, प्रत्येकजण हँडवॉशचा वापर करतो, त्याच्यामुळे विचार करून बोलत जावा.
असा ब्रश कोणी करतो का? ब्रश करण्याची न्यू टेक्निक नक्कीच बघा. बघा तुम्ही म्हणता स्वराज लय शाईन आहे, बघा हे एक बाई आमच्या इथं हे दोन लेकरं दोन प्रकारचे आहेत. हा असा आहे की दिवसभर पाणी मागतो, आम्ही पाणी देऊ देऊ थकतो. हे बाई अशी आहे की हिला आम्ही बोलू बोलू थकतो, बाई पाणी पे पाणी पे पाणी पे. हा असा आहे की तो काही पण खाऊन घेतो, एकदम गावठी आहे. परंतु हे बाई अशी नखरे करते खाण्यासाठी की तिला चविष्ट रुचिष्ट असं पाहिजे. Pizza like pizza, burger, noodles, Maggi, paratha, aloo paratha, बैंगन पराठा, मेथी पराठा, बस पराठा आणि पनीर, असं छान छान या बाईला खायला पाहिजे, माहीत आहे का? पण माझा मुलगा काही पण खातो. आणि हे बघा ब्रश करताना असे नखरे करतो. ओ my God, असा ब्रश कोणी करतो का? हे प्रभू, मुंह में पानी आ गया.
एवढा कोण ओलं केलं बाळा? तुम्ही लहान आहे का गणेशजी? एवढं ओलं करत असतात का लेकराने?
मी नसतो ओलं करत, नळ चालू केला की ते आपोआप वास करते.
पहा ना, सर्व टी शर्ट ओलं करून दिलं ना तुम्ही त्याचं. पुरी भाजी खाता ना बेटा?
बाय.
बाय जाय.
उद्यापासून.
पेपर संपतात.
उद्या किती वाजता येशील तू घरी?
येईन मी 1 वाजेपर्यंत.
मग त्याच्या पहिले तर आम्ही गावात निघून जाऊ.
मग आजी मामी जवळ ठेवतो त्याले.
बरोबर वागवतो त्याने.
हो.
मारझोड करजू नको.
किती तारखेला येसाल मग तुम्ही?
3ले सकाळीच येतो मी. 3ले 11-12 वाजेपर्यंत इथं. तिकडून आल्यावर आपल्याला अक्कलकोटले जायचं आहे.
4ले सकाळी. बाय.
बाय. चला आता स्वरा गेलेली आहे स्कूलमध्ये, तिला घ्यायला बस येते. आणि आमचा स्वराज बेबी करतो इथं जेवण, पुरीचा नाश्ता विथ टोमॅटो सॉस. आणि त्याचे पप्पा करतायत आमच्यासाठी गरमागरम अद्रकचा चहा. चला बाय. हा ब्लॉग मॉर्निंगचा आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. चल स्वरा.